नागराज मंजुळे दिग्दर्शित सैराट हा सिनेमा मराठी चित्रपटसृष्टीतील ब्लॉकबस्टर सिनेमा आहे. या सिनेमातील अर्ची आणि पशा ही जोडी रातोरात स्टार झाली. या चित्रपटात अर्चीची भूमिका रिंकू राजगुरू तर परशाची भूमिका आकाश ठोसर यांनी साकारली आहे. सध्या हे दोघेही वेगवेगळ्या चित्रपटांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारताना दिसत आहेत. रिंकूचं बोलायचं झालं तर रिंकू राजगुरू हिने आपल्या मेहनतीच्या जोरावर मराठी सिनेसृष्टीत स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. काही दिवसापूर्वीच रिंकूचा झिम्मा 2 हा चित्रपट आला होता. या चित्रपटातील तिच्या भूमिकेचं प्रेक्षकांनी भरभरून कौतुक केलं. आता ती लवकरच नव्या चित्रपटात पुन्हा एकदा प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. या चित्रपटाचं शूटिंग नुकतंच सुरू झालं आहे. या चित्रपटात रिंकू प्रमुख भूमिका साकारत असून तिच्यासोबत रात्रीस खेळ चाले फेम अभिनेता दिसणार आहे. तर रात्रीस खेळ चाले या मालिकेतील अभिराम ही व्यक्तिरेखा साकारणारा अभिनेता साईंकित कामन या चित्रपटात प्रमुख भूमिका साकारताना दिसेल. या नव्या कोऱ्या चित्रपटाचं नाव आहे आशा. तर साईंकित कामत आणि रिंकू राजगुरू ही फ्रेश जोडी आशा या चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या जोडीबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.